Elgar यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. हा यूट्यूब चॅनल आपण जर प्रथम बघत असाल तर कृपया या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर आपण लाईक करा आणि आपल्याला आपलं काय मत आहे याविषयी आपण कमेंट्स करा. आज आपण अत्यंत गंभीर विषयावर बोलत आहोत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील राजकोट हा एक किल्ला आहे. या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला आहे. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौदल दिनानिमित्त या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं. मुळात हा जो पुतळा याचं जे उद्घाटन करण्यात आलं होतं ते अत्यंत घाईमध्ये, गडबडीमध्ये, कमी वेळेमध्ये करण्यात आलेलं आहे असं अनेकांनी मत व्यक्त केलं होतं. परंतु लोकसभेची निवडणूक होती आणि लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या साठी म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतो किंवा महाराष्ट्रातले जे भाजपचे लोक असू दे, एकनाथ शिंदे असू दे किंवा अजित पवार असू दे, यांना मतांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही पुतळा उभा केला आहे हे दाखवण्यासाठी अठ्ठावीस फुटाचा पुतळा म्हणजे अनेक पुतळ्याचे जे शिल्पकार आहेत, अनुभवी शिल्पकार आहेत, ते म्हणतात, ते सांगतात की अठ्ठावीस फुटाचा पुतळा कमीत कमी दोन वर्ष पाहिजे. माझे मित्र शिरगावकर ज्यांनी अनेक पुतळे उभे केलेले आहेत, अंधेरीमध्ये त्यांचं कारखाना होता, तेच त्यांच्याशी मी अनेक त्यांच्या मी मुलाखती घेतलेल्या आहेत आणि ते मला सगळे पुतळ्यांची मी म्हणजे मी सुरुवातीपासून सगळे पुतळे मी ते बनवत असताना मी त्या कारखान्यामध्ये गेलेलो आहे, बघितलेलं आहे. आणि म्हणून हा पुतळा हा लोकांच्या भावनेशी जोडलेला असतो, संवेदनशील असतो आणि अशा पुतळ्यामध्ये घाई नाही केली पाहिजे. आणि म्हणून पुतळा बनवत असताना पुतळ्याच्या काय काय महत्त्वाच्या ज्या प्राथमिक ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर पुतळा उभारण्यासाठी पुरेसा कालावधी लागतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जे पुतळा आता जो कोसळलेला आहे त्याचे अवशेष समोर आले आहेत, त्यावरून या पुतळ्याला पुरेसा कालावधी मिळालेला नाही. पुतळा उभारला त्या ठिकाणाचा कुठलाही अभ्यास झालेला नाही. उंच पुतळा उभारताना त्या जागेचं निरीक्षण होणे आवश्यक आहे. या जागेत खडक किती, मुरुम किती, माती आहे का याची तपासणी होते. एखादा भाग जर भूकंप प्रवण असेल तर त्या ठिकाणी पुतळा उभा केला जात नाही. जर त्या भागामध्ये झाड असेल तर त्या झाडाची जी मुळं आहेत ती किती खोलवर गेलेली आहेत त्याचा अंदाज, उंचीचा अंदाज घेऊन त्याप्रमाणे खाली त्या पुतळ्याच्या खाली फाउंडेशन केलं जातं. आणि असं कुठल्याही ह्या पुतळ्यामध्ये झालेलं नाही. हा जो पुतळा दिला होता बनायला बनवायला तो ठाण्यामधील म्हणजे ठाण्यामधील कल्याणमधील मेसेस आर्टिस्ट्री या कंपनीला ते काम दिलं होतं. त्याचं जयदेव जयदेव जयदीप आवटे हा केवळ पंचवीस वर्षाचा तरुण मुलगा आहे. याने कुठलेही मोठे पुतळे उभे केले नाहीत असं अनेक वृत्तपत्रात किंवा माध्यमात आलेलं आहे. छोट्या छोट्या मूर्ती बनवणारा हा मुलगा आहे, कुठलाही अनुभव नाही आणि पहिल्यांदाच त्याला मोठा पुतळा उभा करायला दिलेला आहे. आणि त्याचा स्ट्रक्चर डिझायनर चेतन पाटील होता. कारण मी याच्यासाठी सांगतोय की ह्या जयदीप आवटे आणि चेतन पाटीलवर गुन्हा दाखल झालेला आहे. पण जयदीप आवटे यांनी जयदीप पाटील यांनी काय सांगितलेलं आहे, त्यांनी खुलासा केलेला आहे की मी केवळ चबुतऱ्याचं स्ट्रक्चरल डिझायनिंग बनवलं आहे, पुतळ्याचं स्ट्रक्चरल डिझायनिंग बनवलं नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे अठ्ठावीस फुटाचा पुतळा विदाऊट स्ट्रक्चरल डिझाईन शिवाय झालेला आहे का, हा पहिला प्रश्न तिथे येतोय. आता हा जो पुतळा आहे ह्या पुतळ्याचं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की हा जो पुतळा आहे हा नौदलाने उभारलेला आहे. म्हणजे कशी जबाबदारी एकमेकावर झटकतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्या पुतळ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांचे आमचं जे नातं आहे, जे भावनिक नातं आहे, जे कौटुंबिक नातं आहे, हे कशातच मोजता येणार नाही. अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा नौदलाने उभारलेला आहे. नौदल कोणाच्या अखत्यारीत आहे? केंद्र शासनाचे ना. केंद्र शासन कुठल्या पक्षाचं आहे? भाजपचं आहे. हे एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे कुठल्या आघाडीत आहेत?
म्हणजे आपल्यावर घ्यायचंच नाही, कारण हे जे पुतळा आहे हे ज्या पद्धतीने निकृष्ट बनवत आहेत, मुळात अनेक लोकांचा असा दावा आहे की ही जी कामं आहेत याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. गेले काही दिवस जर आपण बघितले तर रस्त्यावर जे खड्डे, म्हणजे शासनाचे आपण टॅक्स देतोय, आपण टॅक्स देत असताना आपल्या पैशाचा अपव्यय कसा होतोय, आपले पैसे कसे टक्केवारी जात आहेत आणि जी कामं होत आहेत त्या कामामध्ये कशा प्रकारचं चूक होते, पैसा कशा प्रकारे खाल्ला जातो याचं उदाहरण आपण अनेक बघितलेले आहेत. बांधकामं घ्या, रस्ते घ्या, कुठलं पण घ्या, हे हॉस्पिटल सोडत नाहीत, दवाखाने सोडत नाहीत, परंतु हे सोडत नसताना यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा सोडलं नाही, त्यांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा यांनी सोडलं नाही. केवळ सात महिन्यामध्ये, आठ महिन्यामध्ये पुतळा कोसळलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला अश्वारूढ पुतळा हा पुण्यामध्ये भांबुर्डे म्हणजेच आताचा शिवाजीनगरमध्ये छत्रपती शाहू राजा श्री छत्रपती शाहू महाराज यांच्या नेतृत्वाखाली शंभर वर्षापूर्वी, लक्षात घ्या, पुतळा आजही उभा आहे, आहे पुतळा तिथे शिवाजीनगर कोर्टाच्या बाजूलाच, तिथे आजही तो पुतळा उभा आहे, शंभर वर्षाचा. एकोणीसशे सत्तावन्न साली प्रतापगडावर त्या काळातील पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी प्रतापगडावर पुतळा उभा केला, आजही तो पुतळा आहे. परंतु आठ महिन्यामध्ये हा पुतळा उभा केला आणि हा कोसळला. म्हणजे आजपर्यंत कुठलाही पुतळा कधी कोसळलेला आपण ऐकलं नाही, तो हा कोसळलेला आहे. म्हणजे निवडणुकीसाठी राम मंदिराचं उद्घाटन केलं, अनेक लोकांचा संत महंत शंकराचार्यांचा विरोध होता की राम मंदिराचं उद्घाटन आता करू नका, उशीर, त्याचं घाई घाई काय केलं, मतांसाठी केलं. आता ते म्हणतात ते सांगा गळत आहे. तीच परिस्थिती संसद भवनाची आहे. नवीन संसद भवन तेही अशाच प्रकारचं गळत आहे. केवळ कामामध्ये निकृष्टपणा दाखवायचा आणि ते कामावर पैसे लावायचे, पण त्या पैशाचा वापर त्या कामासाठी करायचा नाही, तर तिथे म्हणजे त्याच्यामध्ये भ्रष्ट कारभार करायचा. आणि याची जिवंत उदाहरणं ही आता आपण बघतोय. आपल्याला हा विषय कुठल्या राजकीय पक्षाच्या याच्यावर घेऊन जायचा नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जेव्हा तुम्ही उभा करता, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा, बघा मी राजकोट पण बघितलेला आहे आणि मी सिंधुदुर्ग किल्लाही बघितलेला आहे. दोन्ही पुतळे बाजूबाजूला आहेत, हाकेच्या अंतरावर आहेत.
आता ह्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हा सिंधुदुर्ग किल्ला साडेतीनशे वर्षापूर्वी बांधलेला आहे. समुद्रामध्ये आहे. राजकोट समुद्रात नाही, तो समुद्राच्या किनारी आहे. समुद्रामध्ये बांधलेला किल्ला साडेतीनशे वर्षापूर्वी सिंधुदुर्ग हा किल्ला बांधला आणि त्याचा अजून एक बुरुज सुद्धा ढासळला नाही, एक दगड निघाला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांनी बांधलेला किल्ला हा साडेतीनशे वर्षे अजूनही तसाच्या तसा आहे. आणि आठ महिनेपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा उभारलेला पुतळा खाली कोसळतो. काय चाललेलं आहे? किती भ्रष्ट कारभार करतायत, किती लोकांच्या पैशाची तुम्ही लूट करतायत आणि प-, लोकांच्या पैशाची लूट करतायत, पण लोकांच्या भावनेचा तुम्ही खून करतायत. प्रचंड संतापाने गोष्ट आहे. प्रचंड म्हणजे जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असू दे किंवा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्याविषयी लोकांमध्ये प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. आजपर्यंत कधीही कुठला पुतळा कोसळलेला आपण कधी ऐकलेला नसेल, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला आहे. याचं महत्वाचं कारण असं आहे की तो पुतळा ज्या कंपनीला दिला होता तो मुलगा अत्यंत अननुभवी मुलगा होता. आता ते तर ते चेतन पाटील सांगतायत, जे स्ट्रक्चरल डिझायनर आहेत ते म्हणतात की मी फक्त चबुतऱ्याचं हे डिझायनिंग बनवलं होतं. याचा अर्थ त्याचं जे मेन पुतळ्याचं डिझाईन कोणी बनवलं अजून त्याचा काही उल्लेख नाही. आणि ज्या पद्धतीनं त्या भागाची बघ पाहणी असू दे, त्या भागाचं ते काम असू दे, दोन ते अडीच वर्षाच्या कालावधीत तो पुतळा बनायला पाहिजे होता, तो सात महिन्यात पुतळा बनवून तो उभा केला. आणि सांगतात की चाळीस पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारा आला. वारा येणार हे त्यांना माहित होतं, समुद्रकिनारी आहे. समुद्रकिनारी असल्या कारणामुळे वारा येणारच होतं आणि मग त्याप्रमाणे तुम्ही ते काम करायला पाहिजे होतं ना. आणि म्हणून हा जो पुतळा उभारला याचं महत्वाचं कारण त्या पुतळ्याच्या कामामध्ये असलेला असेल भ्रष्टाचार कारभार, त्या पुतळ्याचा अनअनुभवी, कुठलाही अनुभव नसलेला उभारलेला पुतळा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारत उभारा उभा करीत असताना त्या जागेची कुठलीही पाहणी बघितली केली नाही, त्या जागेच्या खडकाचं निरीक्षण केलं नाही, त्या जागेच्या मातीचं निरीक्षण केलं नाही आणि म्हणून तो पुतळा कोसळलेला आहे. तो पुतळा कोसळण्याचं मेन कारण त्या पुतळ्याचं बांधकाम अत्यंत निकृष्ट झालेलं आहे आणि त्या पुतळ्यामध्ये जे जो निधी आहे त्या निधीमध्ये कुठेतरी भ्रष्ट म्हणजे भ्रष्टाचार झाला की काय असे शंकेला वाव आहे आणि म्हणून लोकांमध्ये प्रचंड संताप आहे.
मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगतो, आता त्यांनी आव्हान सांगितलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही दुसरा पुतळा उभा करू. तुम्ही दुसरा नाही, दहा पुतळे उभा कराल, पण जो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा कोसळला आहे, लोकांच्या भावना तुम्ही तुडवल्या आहेत, त्याचं काय? याचं उत्तर तुम्हाला लोक विचारणार आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा का कोसळला हे आपण बघितलेलं आहे. हा व्हिडिओ आपला कसा वाटला आपण कमेंट्स करा आणि पुन्हा एकदा Nirnayak Elgar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.